नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. बघा भावानं बहिण, पुरीचा चाललाय स्वयंपाक, आहे का नाही काळजी? त्यासाठी लेकी असावात लेकी. चालला का नाही पिलूचा स्वयंपाक? पण चला, कसं आहे, एवढ्या लहान वयात म्हणजे सगळं पिलूला सगळ्या गोष्टी म्हणजे घरातल्या स्वयंपाक ही ती सगळं शिकवलेलं आहे. पिलू पाणी भरलेलं नाही का?
पाणी वय
हां.
होतंय थोडं, भरावं लागेल पाणी.
काय डोक्यातच नाही आलं भावानं बहिण पाणी भरायचं, पण पाणी भरीन. काय लाईट गेली ती, मी लाईट गेल्यामुळं काय कळलंच नाही. आता मगाशी लाईट आलेली आहे, त्याच्यामुळं पाणी भरायचं राहिलं तसंच. आता काय भावानं बहीण माहिती का, मी काय घरी थांबत नाही, खरं सांगायची परिस्थिती. आता दुपारी काय झालं, आता काय आहे, बायको फुगली भावानं बहीण, फुगू दे. दाजीभर काय व्यवस्थित बोलत नाही आणि मग मी बी काय बोलायचं टाकून दिलेलं आहे. मी काय बोलत नाही भावानं, खरं सांगायची परिस्थिती. काय बोलायचं मग आपण तरी? हं? बोलायचं टाकून दिलेलं आहे आपण, बोलायचंच नाही. बोलायचं असलं तर बोल, नाही तर नसलं बोलायचं नको बोलू. आणि बोलायचं म्हणलं की काय होतं भावानं बहीण माहिती आहे का, भांडणच होतंय. त्याच्यामुळं आता जे आपलं भांडण चाललंय ती भावा बहिणींना काय आता बरोबर वाटत नाही. पण तुम्ही बघताय भावानं बहीण, आपण काय भांडण फंडण करीत नाही. आणि दाजीचे कसं आहे, होऊन अंगावर येते. पण दाजी काय झालाय सध्याच्याला आता मी ती टाळतोय, नको बाबा भांडण नको, काय करायचंय. हं? तिकडचा बल लावला, जरा थोडं अंदाज दिसायला लागला ना, म्हणून मग थोडा बल लावला तिकडचा. काय भावानं बहीण माहिती का हो, आता मी तुम्हाला किती दिवस झालं सारखं मी इथंच दिसतो तुम्हाला, घरात बसलेलं दिसतो आणि बायको तिकडे बाहेर बसलेली असती खाटव, बाबासाहेब वाणी खाटव बसली असती खाटव. त्याच्यामुळं आहे ना भावानं बहीण, आपण इकडं तिकडं कुणीकडे जरी बसलेलं असलं ना, ते काहीतरी पोरींपाशीच काहीतरी म्हणणार, मला काहीतरी म्हणणार आणि मग त्याच्यामुळं वाद नको म्हणून आपण लांब लांब तुटकच असतो. काय आपण बसत बी तिथं नाही आणि काहीच नाही बाबा बहिणी. बरं आहे आपलं हो का, पोरीपाशी पोरींचा आधार घ्यायचा आणि आपलं पोरीपाशी बसायचं.
आता दुपारी भावानं म्हणू माझ्याकडे बघत बघत मला विचारलं सकट नाही, गेली तालुक्याला गेली. आता या काय आणाय गेली, कशाला गेली, मला काय माहिती नाही भावानं बहिणो. आणि आपण विचारलं बी नाही, खरं सांगायची परिस्थिती काय विचारायचं भावानं बहिणो. आणि विचारल्यावर म्हणलं नको, भांडण जास्त वाढतंय ना, कशाला विचारायचं मग. आता मागं बी तुम्ही बघत होता, ज्यावेळेस आपलं घराचं काम चालू होतं प्लास्टरचं ही ती, त्यावेळेस बी तिला वाटलं मीच सगळं करणार, मला याची गरज नाही. पण शेवट कसं असतं भावानं बहिणो, ह्या माणसाची गरज लागती, ह्या बायकोला ह्या माणसाची गरज लागती असं म्हणून जमत नाही. परपंच आहे, परपंचाला दोन चाकं असतात, एका चाकावर काय परपंच चलत नाही, त्याला दोन्ही चाकं लागतात. तसं त्या बायकोला कळाना, जाऊ द्या. मी बी म्हणलं जा, मला नाही ना विचारलं, विचारू बी नको, जा तशीच म्हणलं. तालुक्याला जा, तिकडं कोणीकडे जाय तुला तिकडं जा, 4-8 दिवस कुठं जाय तिकडं जा, मी विचारणार सगळं नाही तुला, तू कुठं गेली आणि काय झालं. काय भावानं बहिण काय विचारायचं हा. त्याच्यामुळं आहे ना भावानं बहिण, आपण आहे ना आपले लेकरं बाळ येतं, त्यांच्या तोंडाकडे बघून आपलं गप बसायचं. खरं सांगायची परिस्थिती, जी चाललंय ना काम ती करीत राहायचं. आपलं जो मसाल्याचा बिझनेस आहे ना तो सांभाळायचा, हे दाजी डोक्यात धरलेलं आहे. तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की बाबा कोणाला जर मसाला पाहिजे असेल तर नक्कीच ऑर्डर करा. आपण नंबर प्रत्येक वेळेस मी सांगत असतो, 9822208582 हा नंबर आहे आपला. तर मी इथून मागं बायकोचा नंबर दिला होता प्रत्येक वेळेस, पण आता मी तिचा नंबर देणार नाही, कारण पेशल ना पेशल फक्त दाजी मसाल्याचा बिझनेस सांभाळणार आहे. सध्याच्याला आपण बायकोचा विचार टाकून दिलेला आहे. तर फक्त दाजीचा मोबाईल नंबर आहे तुम्हाला दिलेला, ज्यांना बी कोणाला जर मसाला पाहिजे असेल तर नक्कीच ऑर्डर करा, पटापट ऑर्डर करा. कारण आता कसं आहे भावानं बहिणो, पावसाचा दिवस चालू झालेले आहे. एकदा चांगलं मोठाला पाऊस चालू झालं, एकदा ऊन कमी झालं की मिरच्या वाळणार नाहीत आणि परत मग तुम्हाला आम्हाला मसाला देता येणार नाही. तर आज काय मसाल्याच्या ऑर्डरी आल्यात, तर मी तुम्हाला उद्या सकाळची पॅकिंग करताना दाखवणार. आता जाऊ दे, आता लई भरपूर टाईम झाला. मी गेलतो गावात, जरा बाहेर गेलतो, मला जरा काम होतं भावानं बहिणीनो, गेलतो जरा बाहेर. आणि आता मागाशीच मी आलो, हातपाय तोंड धुतलं, फ्रेश झालो, दिवाबत्ती केली. चला म्हणलं तुम्हाला व्हिडिओ टाकावा. आता बायको हिंडा लागली तालुकं, मग आपण का नाही फिरणार भावानं बहिणीनो? हां, दाजी बी हिंडणार नाही इकडं तिकडं, मला काय फिरूशी वाटत नाही राव, काय माझा जीव नाही का? मी बी गेलतो, आलो फिरून. हा, लई विचार पाचार नाही करायचा भावानं बहिणीनो, फक्त आपल्या लेकरा बाळांकडे बघायचं आणि गप बसायचं. कसं आहे, जास्त डोकं नाही चालवायचं भावानं बहिणीनो. डोकं जास्त चालवलं, डोक्यात जास्त टेन्शन घेतलं की मग बोदरेशन वाढलं, टेन्शन वाढलं जास्त, मग काय होतं की मग उपयोगीचं नाही. तर ज्यांना मसाला पाहिजे त्यांनीच फोन लावा, त्यांनीच व्हॉट्सअपला मेसेज टाका. मी असं नाही म्हणत की बाबा जे आता आपले भाऊ बहीण आहेत त्यांना वाटतं की बाबा बोलावा चार शब्द, पण सध्याच्याला कसं आहे, दाजीची ती परिस्थिती नाही आहे खरं सांगायची परिस्थिती. त्याच्यामुळे ज्यांना मसाला पाहिजे असेल त्यांनीच ऑर्डर करा, त्यांनीच मेसेज टाका, त्यांनीच फोन लावा. जर फोन लागला नाही, कारण काही वेळेस दाजी गाडीवर असतो, इकडे तिकडे असतो, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो, काही वेळेस फोन उचलला जात नाही, मग त्याच्यासाठी व्हॉट्सअपला मेसेज टाका. नंबर मी परत एकदा सांगतो, 9822208582 या नंबरला मेसेज टाका. कोणाला जर मसाला पाहिजे असेल तर नक्कीच ऑर्डर करा. कारण कसं आहे, परत आता 10-15 दिवस निघून गेले की परत तुम्हाला मसाला मिळणार नाही. जोपर्यंत सध्याच्याला आपल्याकडे मसाला अवेलेबल आहे, सध्याच्याला चांगलं ऊन पडतंय, तोपर्यंत आपण मसाला बी आणणार, कुटणार बी आणि तुम्हाला मसाला देणार बी. परत आपला कसं आहे, एकदा ऊन कमी झालं, पावसाचा दिवस चालू झालं, परत आपला बी नाईलाज आहे. कारण येतानीच मिरची तिकडून वली येते आणि ती वाळत नाही लवकर, मग त्याच्यामुळं आपल्याला तुम्हाला मसाला देता येणार नाही. त्यावेळेस आपणच सांगणार की आता मसाला आपल्याला देता येणार नाही, डायरेक्ट पुढल्या वर्षीच मग ज्यावेळेस उन्हाळा चालू होईल, ज्यावेळेस हिवाळा संपल चांगल्या पद्धतीने, तेव्हाच मग ती बी कधी दिवाळी झाली, दिवाळीनंतर शिमगा झाला, म्हणजे जी होळी होती ना त्याच्यात सगळी हिवाळा म्हणजे गार थंडी असते ती संपती, मग तिथून पुढं मग हे चालू, मग मसाला चालू. पण सध्याच्याला आपण सगळं शेडचं काम करून आपलं जे मिरची कांदा ती बसवून आपण सगळं चालू करणार आहे. जर कोणाचा आला तर आपला इथली इथं बिझनेस चालू राहणार आहे, मसाल्याचा बिझनेस चालू राहणार आहे आपला, बंद नाही राहणार.
दाजी त्याच्या बरोबर दुसरा एक बिझनेस टाकणार आहे शेडमध्येच. कारण कसं आहे भावानं बहिण, तुम्हाला मी सांगितलं बऱ्याच वेळा की आपल्या इथं कसं आहे बिझनेस म्हणजे कामं नाही राहत इकडं, रेग्युलरमध्ये कामं मिळत नाही. त्याच्यामुळे हे बिझनेस आपला जरी आपला आता पावसाळ्यात हिवाळ्यात आपला हे बिझनेस ऑनलाईन चालला नाही तरी आपला मिरची कांडप हिडली तर आपलं मसाला कुठं येते ज्यांचा आता कसं आहे आपल्या गावात मसाला मिरची कांडप नाही, शेजारी पाजारी गावात मिरची कांडप नाही, त्याच्यामुळे आपला मिरची कांडप मसाला बिझनेस चालणार आहे. त्याच्याबरोबर आपण जी गिरण आहे चक्की पिठाची गिरण ती बी दाजी टाकणार आहे. खरं सांगायची ती काय आपण लगेच लगेच नाही पण टाकणार आहेत आपण. म्हणजे आपले दोन्ही बिझनेस जेणेकरून दाजीला इकडे तिकडे बाहेर कामाला जायची गरज भासणार नाही, दोन्ही बिझनेस आपण टाकणार आहेत भावानं बहिणीनं. मग दाजीवर कर्ज पाणी झालं तरी चालेल, पण हे मी करणार आहे डोक्या डोक्याने भावानं बहिण. या बायकोचा नाद मी सोडून देणार आहे, ही आळ्याबाहेर गेलेलं आहे हे विशेष टाकून देणार आहे भावानं बहिण. हां, फक्त कसं आहे काय माहिती आहे का भावानं बहिण, आता दाजी गरीब माणूस आहे खरं सांगायची परिस्थिती, पण आता दाजीच्या स्वतःच्या हिमतीवर दाजी स्वतः हे बिझनेस उभा करणार आहे. आणि कसा करणार आहे काय करणार आहे ही तर मी तर तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तर सांगणारच आहे. आता काय बाबा बहिणीला वाईट वाटतंय की बाबा घरातल्या घरात भांडण तणाव नका करू, आपला हे बिझनेस चांगला चाललाय तर हे बिझनेस चालवा. आता मला बी तीच वाटतंय ना बाबा ना बहिणी, म्हणून दाजी हे बिझनेस चालणार आहे ना. तर परत एकदा भावानं बहिणींनो मी नंबर सांगतो 9822208582 हा नंबर आपण दिलेला आहे, याच्यावर कॉन्टॅक्ट करा दाजीला. आणि जर कोणाला मसाला पाहिजे असेल तर मसाला मिळेल. तर परत एकदा मी सांगतो तुम्हाला, मसाला 1200 रुपये किलो आहे आणि सांडगे आपले 850 रुपये किलो, चटण्या आपल्या 350 रुपये पावशेर आहे चटण्या. कोणची बी चटणी घ्या, तिन्हीपैकी कोणची बी चटणी घ्या, 350 रुपये पावशेर चटणी आहे. कुणाला जर पाहिजे असेल तर नक्कीच सांगा. चला भावानं बहिणीनं टाकले पोरीने कालवण. आणि हो का त्याच्यात मी तुम्हाला सांगायचं राहून गेलं, आता बायकोनी येताना बाजार हाट ती सगळं आणलं बरं का. हो का मग पिशवी इथं भाजीपाला हे आणलंय तिने. हो का फुलं काय म्हणतात कोबी हे आपलं भोपळा आणलाय, दोडका आणल्यात, गवार आणली, कांदा आणल्यात, लिंब आणल्यात, टमाटे आणल्यात.
काय म्हणजे मिरच्या फिरच्या काय असेल ते भाजीपाला सगळा घेऊन आलेले आहे. कसं आहे भावानं बहीण, आता मी काय बेज सोडून दिलेलं आहे. बेज काय कारण आहे भावानं बहीण? हां, आपण बी कष्ट करतोय, सगळं काय करतोय, आत्तापर्यंत आपण बी बायकोला साथ दिलेली, सगळ्या गोष्टी केलेल्या आहे. आणि मी काय सहजासहजी घराच्या बाहेर निघणार नाही भावानं बहीण, बंगल्याच्या बाहेर. कारण आत्तापर्यंत मी बघितलं तुम्ही प्रत्येक वेळेस मी घराच्या बाहेर निघालेलो आहे, बंगल्याच्या बाहेर. पण आता मी नाही निघणार, आता मी तिला बाहेर काढणार. खरं सांगायची परिस्थिती, कारण जेवढा तिचा हक्क आहे बंगल्यावर, घरादारावर, सगळ्यावर, तेवढा माझा बी हक्क आहे. खरं सांगायची परिस्थिती. तर चला भावानं बहिण, मी आता काय जास्त बोलणार नाही. आता भरपूर असा टाईम झाला आहे, तुम्हाला जरा म्हणजे व्हिडिओ यायला बी उशीर होईल. चला मग बाय बाय सगळ्यांना.